श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, यावर्षी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार हे पाच आहेत आणि पाचव्या गुरुवारी आहे अमावस्या. तर बऱ्याच महिलांना असा भ्रम पडला आहे की पाच गुरुवारचे उद्यापन हे पाचव्या गुरुवारी करावे की चौथ्या, आणि पाचव्या गुरुवारी अमावस्या असल्याने तो गुरुवार धरावे की नाही, पूजा मांडावी की नाही. तर याच प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, मार्गशीर्ष महिना हा आपल्या हिंदू धर्मात श्रावण महिन्या इतकाच पवित्र मानला जातो. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मी व्रत करणाऱ्यांची परंपरा आहे. या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत हे अत्यंत प्रभावशाली मानले जाते. मार्गशीर्ष महिन्यातील या गुरुवारच्या पूजेला खूप महत्त्व आहे. लक्ष्मी मातेच्या या गुरुवारचे व्रत केल्याने स्त्रियांना सौभाग्याचे वरदान मिळते. साधारण या महिन्यात चार गुरुवार येतात, मात्र यावर्षी पाच गुरुवार आले आहेत आणि पाचव्या गुरुवारी अमावस्या आली आहे. तर मात्र बघा, अमावस्या तिथी ही सर्व तिथीप्रमाणे शुभ तिथी मानली जाते. महिन्यातील इतर वाराप्रमाणेच अमावस्या तिथीलाही तितकेच महत्त्व आहे. आपल्या हिंदू धर्मात अमावस्या तिथीचे खूप महत्त्व आहे. अमावस्या तिथी ही लक्ष्मी आगमनाची तिथी मानली जाते. म्हणूनच दिवाळीचे लक्ष्मीपूजनाची वेळ ही अमावस्या दिवशीच असते. तर बघा, अमावस्या हा दिवस लक्ष्मीपूजनाचा दिवस मानला जातो. म्हणूनच मनात कुठलीही शंका कुशंका न आणता आपल्याला यावर्षी पाचही गुरुवार करायचे आहेत आणि पूजा मांडायची आहे. त्याचबरोबर बघा, आपल्याला या दिवशी उद्यापनसुद्धा करायचे आहे. तर बघा, गुरुवारी उद्यापन कसे करावे हे आपण पाहू. तर बघा, शेवटच्या गुरुवारी अमावस्या असल्या कारणाने अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपले घर गोमूत्र आणि हळद पाण्यात मिसळून अगदी स्वच्छ करायचे आहे. चारही गुरुवार जशी पूजा मांडून लक्ष्मी मातेची पूजा केली त्याचप्रमाणे पूजा करून घ्यायची आहे. संध्याकाळी महालक्ष्मी मातेला महानैवेद्य दाखवायचा आहे आणि या दिवशी आपल्याला उद्यापन करायचे आहे. उद्यापनाच्या दिवशी पाच सवाष्ण बायका किंवा पाच कुमारिका बोलून हळदी कुंकू लावून त्यांना लक्ष्मी माता स्वरूपात त्यांची पूजा करायची आहे. गुरुवारी केलेला एखादा गोड पदार्थ किंवा तांदळाची खीर करायची आहे. त्यांना तो प्रसाद आणि लक्ष्मीव्रताचे एक एक पुस्तक त्यांना भेट म्हणून द्यायचे आहे. त्याचबरोबर बघा, त्यांना एखादी भेटवस्तूसुद्धा द्यायची आहे. आणि बघा, जर गुरुवारी तुम्हाला पाच सवाष्ण किंवा कुमारिका बोलवणे शक्य होत नसेल तर तुम्ही एक सवाष्ण स्त्री बोलवून तिची लक्ष्मी स्वरूपात पूजा करून तुम्हाला तिची ओटी भरायची आहे आणि तुमच्या ऐपतीनुसार किंवा तुमच्या मनानुसार साडी किंवा साधा ब्लाऊज पीस, खण, नारळ घेऊन ओटी भरायची आहे आणि सौभाग्य अलंकार त्यांना भेट द्यायची आहे. तर बघा, उद्यापन हे तुम्ही यथाशक्ती करू शकता, फक्त आपला भाव महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर बघा, मनात कुठलीही शंका आणि कुठल्याही प्रकारची भीती न बाळगता यावर्षी पाचही गुरुवार आपल्याला करायचे आहेत आणि पाचव्या गुरुवारी महालक्ष्मी व्रताचे उद्यापनसुद्धा करायचे आहे.
तर बघा, आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुमच्या मनात या व्रताबद्दल किंवा उद्यापनाबद्दल जर प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करून सुद्धा तुम्ही विचारू शकता. आणि आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.